सांगली कुपवाडमधील जनतेला शुद्ध पाणी मिळावे यासाठी वारणा उद्भव योजना कार्यान्वित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. भविष्यात शुद्ध पाणी मिळेल, मात्र कृष्णा नदी पात्रात शेरीनाल्याचे पाणी बंद होणार का असा प्रश्न पडतोय. सांगलीचा शेरीनाला प्रसिद्ध आहे तो जनतेला दूषित पाणी देण्यासाठीच. अनेक निवडणुका या प्रश्नांवर झाल्या, मात्र शेरीनाल्याचा प्रश्न सुटत नाही. काही वर्षांपूर्वी दूषित पाण्याने माणसांना कावीळ झाली, त्यात माणसे मृत्युमुखी पडल्याची पूर्वीची उदाहरणे आहेत. विधानसभेत शेरीनाल्याच्या प्रश्नाची लक्तरे मांडली गेली. आता वारणा उद्भव योजनेअंतर्गत लोकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याचे महापालिका प्रशासनाकडून सांगण्यात आले. शुद्ध पाणी नशिबी यायला अजून किती वर्षाचा कालावधी लागेल हे सांगता येणार नाही. वारणेच्या पाण्याचा प्रश्न सुटला तर चांगलेच आहे, मात्र शेरीनाल्याचे पाणी कृष्णेत मिसळण्याचे केव्हा थांबणार आहे याचे उत्तर मिळणार नाही आणि उत्तर देण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर त्यावर कुणाचा विश्वास बसणार नाही. इतक्या वेळेला या प्रश्नाचा चोथा झालेला आहे. परवा दूषित पाण्याने मासे मृत्युमुखी पडले, मगरीही मरण पावल्या. वारणा असो वा कृष्णा या नदीपात्रात कारखान्याचे केमिकल मिश्रित पाणी सोडले जाते. सांगलीचा शिरीनाला वाहत कृष्णा नदीच्या पात्रात मिसळतो. शेरीनाल्यासंबंधी धुळगावच्या शेतीला पाणी पुरवठा करण्याची योजना बंद आहे. महापालिकेच्या आजवरच्या राजकर्त्यांनी शेरीनाल्याचा प्रश्न सोडवण्याचे केवळ आश्वासन दिले, पण प्रश्न आहे तसाच आहे. धुळगावला प्रकल्प करून अक्षरशः पैशाची उधळपट्टी झाली. धुळगावच्या प्रकल्पाबाबत महापालिका प्रशासनाने भूमिका स्पष्ट करणे गरजेचे आहे. साखर कारखान्याचे दूषित पाणी नदीपात्रात सोडणाऱ्या कारखानदारांना प्रदूषण नियंत्रण मंडळाने दंडही केला, पण थांबण्याचे नावही घेतले जात नाही. दूषित पाण्याने यापूर्वी मासे मृत्युमुखी पडलेत, आता मगरीही मृत्युमुखी पडत आहेत. वन विभाग आता जागे झाले आहे. मासे मगरी ही जलचर संपत्ती आहे, त्यांचा जीव दूषित पाण्याने जाणे हे चुकीचे आहे. महापालिका प्रशासनाने केमिकल मिश्रित पाण्याचा बंदोबस्त केलेला नाही. शिवाय पाणीपट्टी घेऊनही लोकांना शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात अपयश आले आहे. दूषित पाण्याने मृत माशांचा खच पडतोय, तर दूषित पाणी पिल्याने लोक आजारी पडत आहेत. ते स्वतःच्या पैशाने उपचार करून घेतीलही, पण महापालिका प्रशासन केव्हा स्वच्छ पाणी उपलब्ध करून देणार हा वारंवार पडणारा प्रश्नच आहे. पर्यावरण तज्ज्ञ राजेंद्रसिंह राणा यांनी म्हटले, आज मासे मरतायत, उद्या माणसे मरतील, हे वाक्य फारच काही सांगून जाते. निर्ढावलेले राजकर्ते, उदासीन अधिकारी यांच्याकडून अपेक्षाच करणे चुकीचे आहे असं वाटू लागले. हा होता सी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट.